अजून एक सायलेंट फॅक्टर गेल्या काही वर्षात महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये आहे, विशेषतः तो मराठवाड्यामध्ये, तो म्हणजे MIM. आणि MIMचे 40 नगरसेवक निवडून आल्याचा दावा आमदार Imtiyaj Jalil यांनी केला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की 9 बीडमध्ये, उमरखेडमध्ये 8, शेगावमध्ये 2, मलकापूरमध्ये 4, शहाद्यात 4 आणि शेगावमध्ये जो विदर्भाचा काही भाग याच्यामध्ये येतोय त्यात दोघं जण त्यांचे निवडून आलेले आहेत. कृष्णा केंडे आपल्या समोर आहेत. कृष्णा, एवढं यश मिळालंय असा दावा MIMचा आहे, प्रत्यक्ष परिस्थिती काय आहे?
निश्चितच MIM दावा केलाय की राज्यभरात त्यांच्या आज जो निकाल लागला त्यामध्ये 40 नगरसेवक निवडून आलेत आणि त्यामधले सर्वाधिक नगरसेवक जे आहेत ते बीडमध्ये निवडून आलेत. आणि बीडच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत एक वेळ अशी आली होती की MIMचा उमेदवार सर्वात पुढे होता आणि भरतभूषण क्षीरसागर मागे पडले होते.
अच्छा, बर,
त्यामुळे आपण जर पाहिलं तर MIMचे आमदार जे आहेत Imtiyaj Jalil त्यांनी दावा केला आहे की राज्यभरामध्ये MIMला चांगलं यश मिळालेलं आहे आणि त्यांचे 40 नगरसेवक निवडून आलेले आहेत. मयुरेश.
धन्यवाद कृष्णा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. त्यामुळे MIMचा हा दावा आहे, 40 नगरसेवक त्यांचे आलेले आहेत. जर तसं असेल तर चुणूक आहे की पुढे येणाऱ्या फेब्रुवारीमधल्या महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये हा एक सायलेंट फॅक्टर किती महत्त्वाचा ठरू शकतो.